माझ्या मोहन तुलसी विहारमधील तमाम जनतेला, बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की मी स्वतः या मोहन तुलसी विहारमध्ये मागच्या 10 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं केलेली आहेत. आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या सहकार्याने या विभागाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या विभागाचं एक रोल मॉडेल म्हणून आपण बदलापूर शहरामध्ये राबवणार आहेत की आम्ही जे केलेलं आहे त्याच्या आधारावरती आम्ही मतं मागण्यास तयार आहोत. मोहन तुलसी विहारमध्ये मी मागच्या 10 वर्षापासून आजपर्यंत प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आलेलो आहे. प्रत्येक बिल्डिंगच्या काही ना काही कामासाठी आलेलो आहेत. इथल्या अनेक समस्या असतील, अडीअडचणी असतील, त्या प्रत्येक कार्याला मी इथे धावून आलेलो आहेत. त्यामुळे इथे माझ्याकडे किमान 400 ते 500 कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यामुळे माझा निश्चित विजय या ठिकाणी असेल. माझे दोन्ही उमेदवार आणि रुचिता घोरपडे यांना प्रचंड बहुमताने माझे तुलसी विहारचे नागरिक निवडून देतील अशी मला पूर्ण खात्री आणि आशा आहे.
अर्थात सकाळी शिवसेना शहर प्रमुख म्हणाले भाजपाचा उमेदवार डमी आहे करून असा उल्लेख केला त्यांनी माध्यमांशी बोलताना. कशाचा आधार?
त्यांनी जो काही त्यांचा वचननामा तयार केलेला ना, तो आधी त्यांना म्हणा तुम्ही स्वतः वाचलाय का म्हणा, तोच डमी आणि डुप्लिकेट केलेला आहे. त्याच्यातली सगळी कामं आमदार किसन कथोरे यांनी केलेली आहेत, तीच कामं तुम्ही त्याच्यात दाखवलेली आहेत. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे की बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, युवान आमच्या गणेशनगरमध्ये सागर आणि निशा घोरपडेंनी बांधलेली गार्डन आहे ना, त्यांच्या फोटोसकट त्या वचननाम्यात दाखवलेले आहे. म्हणजे एवढं डुप्लिकेट आणि खोटं दाखवायचं काम का गरज तुम्हाला लागलेली आहे? तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे का मित्रा? त्यांना जरा जाऊन विचारा.
अर्थात आज.